Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Rustic. रस्टिकचा मराठीत अर्थ अडाणी, गावढळ, ग्रामीण, ग्रामीण विभागाचा, साधा, खेडेगावातील माणूस किंवा अशुद्ध उच्चार होत आहे. रस्टिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The village has a certain rustic charm. दुसरा वाक्य आहे, He has the appearance of a rustic fellow. तिसरा वाक्य आहे, We stayed in a rustic old lodge. चौथा वाक्य आहे, The picture showed a typical rustic scene.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.